आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या गणेशोत्सवाचे रौप्य महोत्सवी वर्ष, कर्तव्य बजावून पोलीस मोठ्या भक्तिभावाने करतात गणेशाची आराधना. कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्यात आज श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. या पोलीस ठाण्यात गेली पंचवीस वर्षापासून गणेशाची स्थापना केली जात आहे. हे वर्ष पोलीस ठाण्याचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. पोलीस म्हटलं की त्यांना बारा तास ड्युटी असते. काही वेळेस बारा तासापेक्षा जास्त ड्युटी करावी लागते. विशेष करून सण उत्सवाच्या काळात पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बंदोबस्त द्यावा लागतो. आपल्या व्यस्त कामकाजातून बाजारपेठ पोलिसांनी गेल्या पंचवीस वर्षापासून गणेशाची आराधना सुरू ठेवली आहे. बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या आशयाची प्रार्थना त्यांनी गणेश स्थापनेच्या वेळी केली आहे. दहा दिवसांच्या पूजा अर्चेनंतर अनंत चतुर्दशी हा दुसऱ्या दिवशी गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जाणार आहे. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांच्या हस्ते दररोज गणेशाची आरती होणार आहे, अशी माहिती बाजारपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुरेश पाटील यांनी.